महायुतीला मिळालेल्या जागा पाहता SanjayShirsat यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. अति आत्मविश्वास याचा आपल्याला फटका बसलाय असा महायुतीच्या घटक पक्षाने कबुली दिली आहे. अति आत्मविश्वासाचा आपल्याला फटका बसला असल्याचं महायुतीकडून म्हणण्यात येत आहे.
खऱ्या अर्थानं आमच्या युतीमधल्या जागा वाटपाच्या मध्ये जो केंद्रबिंदू होता तो होता सर्वे. त्या सर्वेच्या नावाखाली अनेक सीटा ज्या काही आता थोड्या बहुत बदलल्या गेल्या, त्याच्यामुळं सुद्धा एक लॉस हा आम्हाला झालेला आहे, हे मी स्पष्टपणे मान्य करतो. यांनी एक सर्वे आणला, त्यांनी एक सर्वे आणला, तो सर्वे असा म्हणतो, तो सर्वे असा म्हणतो, आणि त्या सर्वेच्या याच्यामध्ये जो आम्हाला थोडासा Overconfidence झाला होता ना, त्यामुळं आम्हाला बसलेला हा फटका आहे असं आम्ही मानतो.